मम्मी,
काय आहे रे?
मला पाच रुपये दे ना.
आणि कशाला पाहिजे तुला पाच रुपये?
कुरकुरा आणायचं या.
सकाळपासून कुरकुरच खातोयस की, घरात काय खायला नाही वय? हा, तवा निघाला या कुरकुरा आणायला.
मम्मी, तुम्हाला पाच रुपये दे, मी तुला वीस रुपये देतो.
वीस रुपये तू मला देणार?
हा.
आणि कसं काय?
दुकानात एक नवीन कुरकुरा आला या, त्यात आहे ना वीस रुपयाची नोट निघती.
भया, होय?
हा.
थांब तर, थांब तर, घेते. पाच रुपये देऊन जर वीस रुपये येत असतील तर द्यायला काय हरकत आहे? आणि धर बाळा, घेऊन ये कुरकुर. आला होय. आणलंस का ना कुरकुर?
हा, आणलं ना.
बघू दे इकडं. आणि कुठे येत र ह्याच्यावरती पैसे?
अगं मम्मी, ह्या आतमध्ये असत्यात.
काय आतमध्ये असते?
हा. अय अय, दाताई नको फोडू, दे इकडं, मी फोडतो.
धर.
धर मम्मी, वीस रुपयाची कडक कडक नोट.
बघू दे इकडं. या, खरंच की वीस रुपयाची कडकडीत नोट निघाली या. अरे, ही नोट नकली दिसती या, चालणार नाही नोट.
अगं मम्मी, पैशाला का पाय असतात का चालायला?
पैशांना पाय नसत्यात चालायला, पण माझ्याकड हात येत आता तुझ्या चालवायला. काय चाबरं पोरग आहे, सकाळपासून माझ्याकडून पन्नास एक रुपये घेतला त्याला गोड बोलून. इकडे इकडे असा इथं.
नको, मारशील.
मारशील? हा? चाबऱ्या.